नमस्कार, वृषालीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी पौष्टिक अशी रेसिपी बघतोय. बनवायला अगदी सोपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. ही रेसिपी बनवायसाठी आपल्याला एक वाटी मूग भिजत घालायचे आहेत. तर हे मूग मी रात्री भिजत घातलेले आहेत. सकाळी मूग मस्त भिजून तयार होतात. 7 ते 8 तासांमध्ये मूग छान भिजून तयार होतात. जर मूग कडक राहिलेत, व्यवस्थित भिजले नाही तर तुम्ही त्यासाठी यामध्ये कोमट पाणीसुद्धा घालू शकतात. यामुळे सुद्धा मूग अगदी पटकन भिजतात. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजत घातलेले मूग आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, आलं, त्याचबरोबर 1 चमचा जिरं आणि अर्धा चमचा धणे घालायचे आहेत. तसेच यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. थोडासा कोथिंबीर घालूया. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि इथे सर्व मिश्रण मस्त बारीक वाटून तयार झालेलं आहे. बॅटर अगदी थोडंसं घट्ट आहे, त्यासाठी आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. हे बॅटर आपल्याला खूप जास्त पातळ किंवा खूप घट्ट नको, अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी असायला हवी. तर आता आपण मस्त याचे डोसे बनवून घेऊया. तर त्यासाठी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तव्याला आपल्याला छानपैकी तेल लावून घ्यायचं आहे आणि तवा थोडा गरम झाल्यानंतर आपल्याला यावर डोसा घालून घ्यायचा आहे. तर 1 चमचा बॅटर मी यावर घालून घेतलेला आहे आणि आपल्याला अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने हा डोसा पसरवून घ्यायचा आहे. तर डोसा पसरवताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. डोसा पसरवताना तव्याचं तापमान खूप जास्त गरम नको, ते थोडं कमी गरम असायला हवं, तरच डोसा अगदी व्यवस्थित पसरवला जाईल. तवा खूप जास्त गरम असेल तर डोसा व्यवस्थित पसरवता येत नाही, तो चमच्याला परत चिकटून येतो. त्यामुळे आपल्याला तापमान अगदी व्यवस्थित ठेवायचं आहे. यानंतर आपण वरच्या बाजूने त्याचबरोबर कडेने थोडंसं तेल सोडून घेऊया आणि वरच्या बाजूने डोसा छान झाल्यानंतर आपल्याला तो पलटवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता डोसा अगदी इझिली निघत आहे. अशा प्रकारे आपल्याला डोसा परतवून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला डोसा अगदी छान शेकून घ्यायचा आहे. तर इथे मस्त Mugacha dosa बनवून तयार आहे. बाकी डोसेसुद्धा आपण अशाच प्रकारे बनवून घेऊया. तुम्ही हे डोसे मुगाला मोड आणूनसुद्धा बनवू शकता, त्यामुळे ते अजून हेल्दी होतात.
तुम्ही जर weight loss diet करत असाल तर तेव्हासुद्धा तुम्ही हे डोसे बनवू शकता. त्याचबरोबर मुलांना टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हे डोसे देऊ शकतात. अगदी छान होतात. त्याचबरोबर थंड झाल्यानंतरसुद्धा हे अगदी सॉफ्ट राहतात. आणि इथे वरच्या बाजूने दुसरा डोसासुद्धा छान झालेला आहे. तर आता आपण याला पलटवून घेऊया. तुम्ही बघू शकता डोशाला किती छान जाळी आलेली आहे. अगदी मस्त जाळीदार असे मुगाचे डोसे बनवून तयार आहेत. तुम्ही हे डोसे सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी, वेट लॉस डाएटसाठी किंवा रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा हे बनवू शकतात. अगदी कमी वेळात तयार होणारी हेल्दी आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. तर तुम्ही सर्वांनी एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.